दिनांक 23/4/2024 रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारामध्ये क्रांतीनगर येथील समाज मंदिराच्या जवळ गोरख हजारे आणि त्याचा मित्र सनी शामराव लांडगे यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडणं झाली होती. या भांडणाचं रूपांतर सनी शामराव लांडगे यांनी त्याच्याकडच्या असलेल्या धारदार शस्त्राने गोरख याच्या मानेवरती खुपसून त्याचा खून केला होता अतिशय क्रूरपणे. सदरची घटनेची माहिती मिळताच आम्ही आरोपीच्या शोधाकरता 2 टीम रवाना केलेल्या होता. तांत्रिक माहितीच्या आणि आमच्या गोपनीय खबरेच्या आधारे सदरच्या आरोपीला आम्ही बोबडेवाडी येथील एका शेतातून 2 तासाच्या आतमध्ये जेरबंद केलेला आहे. सदरच्या आरोपीची दारू पिल्यानंतर धक्का लागला होता. या तात्कालिक कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं होतं आणि या भांडणाच्या रागातून सनी याने गोरख याचा अतिशय क्रूर पद्धतीने खून केलेला होता. तर त्याला केज पोलिसांनी 2 तासाच्या अटक केलेलं आहे. सदरची कामगिरी ही आमचे ASP मीनासाहेब तिडके मॅडम व पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे PSI Patil, Shinde आणि सारंग आणि सर्व स्टाफ यांनी 2 तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, त्या आरोपीची पूर्वीची काही हिस्ट्री वगैरे क्रिमिनल आहे का?
त्याच्यावरती 2021 सालचा एक गुन्हा आहे. त्याच्यानंतरची कुठलीही गुन्हेगारी ची केस नाही आहे त्याच्यावरती. आज कोर्टामध्ये हजर केला असता त्याला 29 एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.
तो शस्त्र वगैरे घेऊन नेहमी फिरत होता असं चर्चा आहे गल्लीमध्ये.
आणि त्याबाबत आज PSI Patil आता अधिक तपास करत आहेत त्याच्यावर.
त्याच्या घराचे सुद्धा काही जाळपोळ वगैरे करण्याचा काय प्रयत्न झाला?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली. आरोपींनी स्वतःहूनच त्याच्या घराला आग लावलेली होती. स्थानिक लोक, स्थानिक नगरसेवक आणि यांच्याकडे जी माहिती मिळालेली होती की त्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये बळी गेलेले होते या घरातले आजूबाजूचे सर्व लोकही हॉस्पिटलला आणि पोलीस स्टेशनला होती. तर आरोपींनी याच्यामध्ये स्वतःची सिंपती मिळवण्याकरता अशा प्रकारचा स्वतःचंच घर पेटून देण्याचा प्रकार केलेला होता. त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला बोलावून आम्ही ती आग तात्काळ विझवण्यात यश मिळालेलं आहे. आता सध्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही.
किती आरोपी अटक केली होती?
एक आरोपी आहे, एकच आरोपी.
दुसरी